मंडळी, आपला भारतीय शेतकरी हा नेहमीच काबाड कष्ट, रात्रंदिवस मेहनत आणि आशा यांचा सुंदर संगम राहिलेला आहे. आपला शेतकरी हा केवळ मातीशी जोडलेला नाही, तर त्या मातीतून सोनं उगवणारा व्यक्ती बनलाय. ज्याप्रमाणे प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तीला उंच भरारी घेण्याची संधी मिळत असते, अगदी तसंच माझ्या बळीराजाला का मिळू नये? आजची बदलती शेती पाहून माझा बळीराजा देखील का नाही पाहू शकत मोठे स्वप्न? पण आता मात्र काळ बदलतोय आणि बदलत्या काळात आपला बळीराजा फक्त शेती करणारा नाही, तर आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करणारा, शिक्षण घेणारा आणि जग पाहणारा नवभारताचा कृषी नायक बनतोय. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, Palvi Agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. मंडळी, आज जागतिक स्तराचा विचार केला तर प्रत्येक क्षेत्रासाठी ज्याप्रमाणे दारे खुले आहेत, अगदी त्याचप्रमाणे कृषी क्षेत्रात देखील नवनवीन दारे खुले होत आहेत. तर मग माझ्या बळीराजाने मागे का थांबावं? त्यालाही उंच भरारी घ्यायची आहे, जगभरातील प्रगत शेती पद्धती शिकायच्या आहेत आणि आपल्या मातीत त्या रुजवायच्या आहेत. हाच चालू असलेला विचार संपत नाही तोवर लगेच कानावर बातमी येते, ती म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कृषी अभ्यासासाठी तसेच कृषी क्षेत्रातील नवनवीन प्रयोग पाहण्यासाठी आणि ते शिकण्यासाठी विदेशी दौऱ्यावर पाठवण्यात येणार आहे. यासाठी एक नाही तर तब्बल पाच शेतकऱ्यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड केवळ त्यांच्या मेहनतीची दखल नाही, तर ग्रामीण भारतातील बदलत्या कृषी संस्कृतीचा एक प्रकारे शुभारंभ आहे. आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, हे सर्व तर ठीक आहे, परंतु या शेतकऱ्यांना कृषी अभ्यासासाठी नक्की कोणत्या देशात पाठवणार आहेत तेही सांगते. निवड झालेल्या या शेतकऱ्यांचा दौरा युरोप, जपान, इस्रायल, मलेशिया आणि व्हिएतनाम सारख्या कृषी क्षेत्रात अग्रगण्य असणाऱ्या देशांमध्ये असणार आहे. आता तुम्हीच म्हणाल, याच देशांमध्ये का? सांगते. याचं कारण म्हणजे या देशांमध्ये प्रामुख्याने जलव्यवस्थापन, उच्च उत्पादकता देणाऱ्या फळभाज्या, हरितगृह तंत्रज्ञान, जैविक खतांचा वापर, ड्रोन स्प्रे सिस्टम आणि कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित शेती व्यवस्थापन यावर भर दिला जातो. या दौऱ्यात शेतकरी एआय आधारित पीक विश्लेषण, मृदा आरोग्य सुधारणा, जलसंवर्धन तंत्रज्ञान आणि जैविक शेतीचे आधुनिक उपाय प्रत्यक्ष पाहतील. या ज्ञानाच्या माध्यमातून ते केवळ फक्त आपल्या शेतातच नव्हे तर संपूर्ण गावात, तालुक्यात आणि जिल्ह्यात शेतीची दिशा बदलण्याचं स्वप्न बाळगून त्यानुसार बदल करतील. या शेतकऱ्यांना परदेशी दौऱ्यासाठी पाठवण्याचा एकच उद्देश, तो म्हणजे जगातील सर्वोत्तम तंत्रज्ञान आपल्या मातीत आणायचं आणि शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धीचं पीक पिकवायचं. या निवड झालेल्या शेतकऱ्यांपैकी प्रत्येकाचीच एक वेगळी ओळख आहे. कुणी भाजीपाल्याचा आदर्श उत्पादक, कुणी फळबागांमध्ये नावाजलेला प्रयोगशील शेतकरी, तर कुणी सेंद्रिय शेतीत नवे मानदंड निर्माण करणारा बळीराजा.
या शेतकऱ्यांमध्ये दोन शेतकरी maharashtra राज्य कृषी पुरस्कार प्राप्त शेतकरी आणि तीन प्रगतशील शेतकरी आहेत. या दौऱ्यासाठी गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातील गुरनोली येथील परशुराम कोमाजी खुने, गडचिरोली तालुक्यातील पारडीकुपी येथील चंद्रशेखर रामदास मुर्तेली, गडचिरोली शहरातील बाळकृष्ण असुराज टेंभुर्णे आणि अरुण केवलराम हरडे, तसेच वडसा तालुक्यातील आमगाव येथील विनोद रामचंद्र जक्कनवार या पाच शेतकऱ्यांची निवड करण्यात आली आहे. त्यापैकी परशुराम खुने, चंद्रशेखर मुर्तेली आणि अरुण हरडे यांची युरोप दौऱ्यासाठी, विनोद जक्कनवार यांची जपान दौऱ्यासाठी, तर बाळकृष्ण टेंभुर्णे यांची मलेशिया, व्हिएतनाम आणि फिलिपाईन्स या देशांच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की निवड होण्यासाठी नक्की काय प्रक्रिया असते, मग सांगते. महत्वाचं म्हणजे या शेतकऱ्यांची निवड कृषी विभाग करत असतं. या निवड प्रक्रियेसाठी कृषी विभागामार्फत जिल्हा स्तरावर अर्ज मागवण्यात येतात. अर्ज करण्यासाठी देखील काही निकष असतात. प्राप्त अर्जांपैकी प्रगत शेती करणाऱ्या, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या आणि उत्पादन आणि गुणवत्ता सुधारणाऱ्या शेतकऱ्यांचीच निवड केली जाते. हा शेतकऱ्यांचा दौरा फक्त दौराच नाही, तर आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी नवनवीन संधी निर्माण करून देईल, असे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी प्रीती हिरळकर यांनी सांगितले. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा. तसेच याप्रमाणेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.